मेवा मेवा gawran meva मेवा.
ए चंकी शेठ काय म्हणता?
काय म्हणू रे बाबा?
म्हण काहीतरी. एक काम कर, तुझा आवाज लय भारी झालाय, तू हेमेश रेशमियासारखं गाणं म्हण. तेरा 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 सुरूर.
ए गाई पण, अरे तुझ्या अशा आवाजाने एखाद्याला शंडत होईन ना.
थंडास येईल सटाकला. काय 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 म्हणतो?
हे बघ, सध्या एक तर सर्दी झाली आणि त्यात डोकं दुखतंय, जरा शांत राहा.
हे अरे सर झालं आपल्याकडे झाली मग पैसे एक टॅन.
ए, अरे कोणी पाहिलं तर येडे.
अरे कोण बघणार आहे येड्या, ती वाव्याची सिगरेट आहे वाव्याची, त्यांनी ना सर्दी जाते धर.
आणि तू काय रोज सोबत घेऊन फिरतो काय?
अरे हिटावं लागतं बाबा, ती काय आहे माझ्या बापाला ना आम्हाला खानदानी आजार येतो, त्याच्यामुळे ते खीर हिटावं लागतं बाबा. तर
हा, तर म्हणूनच तुझा बाप रोज गावात नाकाला बोट लावून फिरतो वाटतं.
थोबड पुढे नाही चंक्या, शान फन्न करू नको, धर गपचूप सिगरेट वाट.
अरे बघन पाद्या कोणी
अरे वा वा त्याच्या धर, काय नाही होत.
नीट पेटव ना.
धर तोंडाला तोंडाला.
पेटली का?
आ वडा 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 वडा. कसं आहे बाबा, हाय की नाही? मरशीन मरशीन दमानी.
अयो
बावळट आहे का ग तू? अगं किती टाइम झाला तुला कॉल करते मी. हा मग मग आधीच सांगायचं ना असं असं काम होतं म्हणून. असं कुठं असं?
ओय प्रिया ते, प्रिया ते दम ना, हे ऐक ना, ऐक ना, हे चंक्या चंक्या आणि गोले आहे ना, तिथं सिगरेट वडताना पाहिलं मी.
थांब रे. अगं अरे हा बोल, थांब ग, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांब. काय? हा तू काय येडा झाला का रे पांड्या?
खरं तुला बघायचं का?
मी ना थांब तुझ्या घरीच सांगते.
चल चल ना.
अरे
नको पाद्या, ऐक ना, नको ना.
अर्धा तरी जाईन जाईन. वा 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 वा. गेले गेले सर्दी गेले.
ऐक अयो अरे नको.
हा बघतो 2 मिनिटं सर्दी जाणार तू. आता बघतो सर्दी परत येणारच नाही तुला कधीच.
ऐक बेकार आहे पाद्या.
अरे खानदानी धंदा येतो आमचा. गेले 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 सर्दी गेले. धर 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 धर, पी पी धर.
अहो
अरे लाज वाटू दे जरा, सिगरेट पितो तुला. हा काय कळतं का नाही तुला? मला व्यसन करतो तू गायबान्या, मरणा तसं बोलत ना.
अरे काय? हा
दे ना, मी पण प्यायला सुरुवात करते.
नाही नाही, अगं नको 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 प्रिया, ते टाकून दे.
पिऊ का? पिऊ? हा अरे लाज वाटती, लाज वाटती का तुला? काय करतोय?
अगं
तुला काय समजत होते रे मी? चंक्या तू काय निघाला?
अगं मी नाही, ते सर्दीसाठी मला त्याने औषध म्हणून दिलं, मी घेत नव्हतो मी प्रिया.
औषध? याच औषध उद्या म्हणून चल तुला दारूच्या अड्ड्यावर घेऊन जातो, जाशील का त्याच्या बरोबर?
अगं प्रिया, मी असं कधीच करत नाही.
अरे लाज वाटू दे, तुझ्यावरती प्रेम केलं मी, घेईन येते मला घेईन असं वाटतं चप्पल काढून इथं तुला हाणावा.
आ
हा आणि आता कारण सांगतो काय मला?
खरंच नाही.
अरे खरं सांगते, हा पांड्या देवा देव माणसासारखा आला मला. सांग.
म्हणजे ह्या पांड्याने सांगितलं का तुला?
हा काय करशील सांगितलं तर?
अरे तुला
चांगलंच सांगितलं, बरं झालं दाखवलं तुझं खरं रूप. नाहीतर मी ना भ्रमात होते, चंक्यालय चांगला आहे, चंक्यालय चांगला आहे, वेगळा पोरगा आहे, पण नाही, शेवटी कसा निघला तू दारुडा पेताडान.
अगं प्रिया समजून घे, मला सर्दीसाठी तरी औषध म्हणून दिलं मी.
आता आहे ना तू सर्दीसाठी ना हेच करीत बस, सिगरेट पे, दारू पे, काय करायचं ते कर. तिकडे 10 पुरी पटव, नाही तर तिकडे 10 लग्न कर. माझा आणि तुझा संबंध संपला.
माझं ऐकून घे.
नाही नाही, तुझं काय ऐकायचं नाही. तू माझा विचार केला का सिगरेट प्यायच्या आधी? नाही ना केला चंक्या, मग तर विषय सोड. आता मी ना आता कायमची सोडून चालले.
अगं प्रिया ऐकून तर घे ना प्रिया, प्लीज.
अरे संजय तो मस्त खरं आहे. अरे पण पैसा ना पाणी तोंड केलं आणि रुपया नाही खिशात, माहिती का तुला? तर माझा घसा कोरडा पडलाय, पण पैसे कुठून आणायचे? तू जाऊन बसलाय तिकडं. तोही बायको पैसे देईन का मला? तर दारात उभा नाही करायचं, ती कोणतरी बकरा बघावं लागेल मला. हा ना. हे संजय थांब थांब थांब, बकरा आलाय बकरा आलाय, फोन ठेव फोन ठेव. <laughs> काय गोलू शेठ?
हे एकटाच भाई?
म्हणजे
जोडीदार कुठे तुझा आज?
कोण जोडीदार?
अरे तुझा परम मित्र संजय राव.
संजय राव.
हा
<laughs>
काय रे, काय झालं?
It हात
hit हात काय?
इटावर हात हातावर it पडली, लय लागलंय, ऍडमिट केलंय रे नगरला.
ए मग कुठं? अरे मग तू इथं काय करतो?
त्याच्याकडे चाललोय दवाखान्यात भेटायला जायचंय.
हा अरे मग चल ना, मी पण येतो दवाखान्यात.
कुठं? अरे असंच जायचं होय रे.
मग
तिथं गोळ्या औषधं सलाईन सुलाईन काय असतं ते पैसे पाहिजे नको का?
हा मग रे
त्याचीच सोय करतोय मी.
पैशाची?
ना ना
अयो मग काय करायचं आता?
वहिनीला कसे मागावं कळत नाही.
त्याच्या घरी का?
हा
मग चल ना मग मागू ना.
त्याच्या बायकोला कळलं तर अटॅक येईन, दोन येऊन गेले, तिसरा जर आला तर बायपास होईन, आपलं बायपास होईन ना.
ए मग रे
तिला कळून नाही द्यायचं, पण पैसे घ्यायचे तिच्याकडून.
अयो मग काहीतरी गेम करावा लागणार आहे आपल्याला.
तू आहे ना, तू टॅलेंटेड माणूस आहे.
नाही नाही, चांगल्या कार्यासाठी करावं लागणार आहे.
हा चल बर, लय लय हात दुखतोय त्याचा.
तू चल मग आपण आहे ना घरून पैसे मागू त्याच्या कळून नाही. हा चल चल चल, लय काम आहे. हा कानातले वहिनी, ओ वहिनी,
आवाज दे, आवाज.
हा आले आले.
हा कानातले,
काय हो भाऊजी?
ती ही कमी नाही पडायचं,
नाकातले, हा अजून झुमका झुमका.
ती थोडं ही कर ना झुमका.
हो काय चाललंय?
अरे वहिनी आले वहिनी ते.
हो ते संजय रावाने सांगितलंय आम्हाला. मी बाहेर गावी म्हणले माझ्या बायकोची काळजी घ्या, तिला काय ना लागतंय काय नाही बघा. आता घरी किराणा तर लागणार नाही तुम्हाला, त्यांनी भरून ठेवला असेल. मग म्हणलं सजावटीचं सामान आणू ना. हा सांगा अजून काय पाहिजे?
ते असे म्हणले होय?
हा
हा
बाई लय जीव आहे बाई त्यांचं माझ्यावर. घ्या पैठणी घ्या.
पैठणी
घ्या.
मोहन माळ करा एक.
हा.
करा आता काय.
मोहन माळ.
हा
हा, मोहन माळ बस ना.
हा अजून काय?
हा, पण गोल्या, माझा वाढदिवस नाही, त्यांचा पण नाही आणि आमची अॅनिव्हर्सरी पण नाही, मग हे कशासाठी चाललंय बरं?
प्रेम वाढत्या वयातलं प्रेम वहिनी, दुसरं काही नाही.
<laughs> ते म्हणतात ना, प्रिय तुझ्या आठवणीत जीव झाला बारका,
ए ए
तुझा चेहरा डोळ्यासमोर येतोय सारखा, <laughs> असं म्हणायचं.
हा, बरं बरं, झालं ना सगळं आता? हा हा, बस झालं ना.
हा हा, बरोबर, बस. हा हा, बरं, कधी निघणार आहे तुम्ही?
आता लगेच निघणार दोन्ही आम्ही.
0 मिनिटात. <laughs>
लगेच होय?
तुम्ही एक काम करा, एक कापडी पिशवी आणा, म्हणजे व्यवस्थित आणावं लागेल ना.
हा, बर, हा हा,
आणि 500 रुपये द्या आम्हाला.
500, ओके.
हां
काय
500 रुपये.
500 रुपये?
हा,
हां, अहो ते खर्च लागते ना आता, ते बंडल आहे अख्खा, मग ते परत तोडायचं.
आणि ते कशाला?
सामान आणायचं एवढं मानल्यावर.
हां हां
अच्छा, खर्चेला लागतात का?
हा,
हां हां हां, सांगू नका.
आणते हा, 2 मिनिट.
नाही, 500 ना मग झालं ना तुमचं. हां, मग काय टेन्शन नाही आता ना, मस्तपैकी आपण सगळं.
किती पाहिजे?
500.
500.
500 पाहिजे. येडी आहे मी? हा, निघा, 500 रुपये निघ निघा.
नाही, मला नको 500.
येड्यात जमा करायचे काम नुसते. खिशात बंडल आहे आणि 500 रुपये पाहिजे वय खर्चीला.
तू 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 आहे स्वर आहे. अरे लाज नाही वाटत का तुला? सुट्ट्या लागल्या तर जायचं ना जरा गाव सोडून. कशाला गावाला त्रास तुझा? मूर्ख चाले, अक्कल नसलेले बेअक्कल. म्हटलं जरा निसर्गाच्या सानिध्यात निवांत झोपावं तर साले आलेच त्रास द्यायला. संस्कार नावाचं काही भागच नाही यांना. परत येऊ नको.
झालंय, पैशाचं ऍडजस्ट झालंय वहिनी सगळं.
आता काय लगेच
हा, खर्चीचं झालं आमचं, बंडल मधलीच नोट काढली.
500 रुपये केले मॅनेज.
आता एक काम राहील फक्त महत्वाचं.
हातभट्टी.
ईट भट्टी ना,
इटभट्टी
ईट भट्टी. अहो ते ईट
इडबट्टीचं काय?
तुम्हाला काहीच माहित नाही?
नाही.
बघा.
ऐका आता. अहो काय झालं, शहरात संजय राव म्हणले शहरात माझ्या बायकोसाठी बंगला बांधायचा आहे.
हा हा, बंगला
हा सरप्राईज.
सरप्राईज.
आणि त्यासाठी त्यांनी जे इटा नेल्यात ना त्या
सरप्राईज.
हा
इटावाल्याला पैसे द्यायचे, दुसरं काहीच नाही. ते सारखा फोन करतोय त्यांना.
हा
हा तेवढं तेवढं तेच पैसे द्यायचे, दुसरं काही नाही वहिनी.
आम्हाला काय आम्हाला नको पैसे.
पैसे नको, खर्च झालंय आमचं.
अच्छा, तुम्हाला
हा हा
एखाद्या काय बा,
तुम्हाला पैसे पाहिजे तर?
हा
मग त्यांना द्यायला इटभट्टीला, आम्हाला नको.
अच्छा अच्छा अच्छा, बर. मग माझ्याकडे पण एक सरप्राईज आहे.
हाय का वहिनी तुमचं असं असतं मग कशाला आता सरप्राईज?
आम्हाला.
हा सांगू?
सांगा ना.
हा, ते सरप्राईज भेटलं ना मग पैसे देईन तुम्हाला, ठीक आहे?
आई गो.
हा चला तिकडे सरप्राईज, चला तिकडं, तुम्हाला आधी ते दाखवते आणि मग देते पैसे.
हा तिकडं सरप्राईज. हा हा पैसे ना.
हा हा
चला सरप्राईज येड्या, तुला काय कळत. चला वहिनी चला.
चला चला,
हा चला चला चला. मेल्या पुरुषाचा जन्म. सरप्राईज कधी?
करा आधी काम मग देते सरप्राईज. इथं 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 इथं.
हा
हा
सुगंधा, अय सुगंधा, सुगंधा,
तुम्ही
<laughs> मी आलोय.
तुम्ही आले मग काय नाचू?
हा नाच ना, मला बघायची.
हा काय म्हणालात?
मी कुठं काय म्हणलो? आगा गा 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 गा, तू आरसा नाही पाहिला आज?
का काय झालं?
काय दिसते तू आज?
कशी दिसते?
बंगार अंगार, एकदम अंगार.
हा
माझ्या अंगावर शहारे आले बघ. <laughs> माझीच नजर लागन तुला. <laughs> तुला
हो ग बाई, गणपतराव तुमचं आपलं काहीतरीच.
सुगंधा, अशी लाजत जाऊ नको ग, काळजाला भोकं पडतात ना माझ्या पाय.
हा ईश.
एक काम कर ना, अशीच लाजत लाजत घरात जा आणि 70 रुपये घेऊन ये.
हा हा हा
हा
काय 70 रुपये कशाला?
70 रुपये घ्यायला, औषध घ्यायला.
काय घ्यायला?
डोळे आलेत ना, डॉक्टर म्हणले औषध 70 रुपये ते घ्या, बरं वाटेल, लय जळजळ करते डोळे.
डोळे आलेत 70 रुपये? तरीच म्हटलं सकाळ सकाळ तुमच्या काळजाला भोकं कशी पडलीत. हा जा निघा आता इथून, निघायचं काही मिळणार नाही.
अगं 50
निघा म्हटलं ना,
35.
काळजाला भोका, निघा.
गोले, तुला काय अक्कल नाही राव, कशाला मजाक करत बसला?
अरे बाप,
मला सांगायचं ना, प्रिया आली तिकडून, खुशाल माझ्या हातात तिकडे येऊन घेऊन गेला.
अरे माझ ते बारक गाबड आहे ते पांड्या त्यांनी केलंय सगळं.
नाही नाही, त्या पांड्याकडे आज बघतोच, त्याचा खेळच करतो त्या पांड्याचा. अरे पण तुला अक्कल पाहिजे, तू लहान आहे का?
अरे लहान,
ते पांड्या लहान आहे.
ए थांब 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 थांब, एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट.
पांड्याला काय?
मॅडम, मी तुमच्याशी थोड्या वेळाने बोलतो. हां, एक मिनिट. हां हां हो हो.
काय आहे?
मला सांगा, तुम्ही आता पांड्याबद्दल बोलत होता ना?
हा, त्या पांड्याबद्दलच बोलतोय.
पिसाळ, अक्षरशः पिसाळ आणून सोडलाय त्या मुलानं. अरे शाळेमध्ये तर त्रास देतोच तो, पण आता सुट्ट्या लागल्या म्हणून अख्ख्या गावाला त्रास देत सुटलाय तो.
म्हणजे तुम्हाला पण त्रास दिला त्यांनी?
हो, मला त्रास दिलाय, तुला पण त्रास दिला. काय झालं तुझं?
अहो दिला म्हणजे माझा आणि प्रियाचा तुटला असता आज.
मग तुटलं नाही?
नाही म्हणजे सांभाळून घेईल मी काहीतरी आता. अहो पण वाचलो ना मी थोडक्यात त्या पांड्यामुळं, त्याच्या घरीच जायचं आज.
आणि बाळा, तुला पण त्रास दिला का?
अरे मला काहीच नाही, तुम्ही पांड्या बारीक पोरग आहे ते, तुम्ही मोठे आहेत ना, तुम्हाला तर काय.
चल बाबा तू, नाही नाही तुम्ही चला.
अहो गुरुजी तू,
अरे मलिन मुखकृष काय बालका, अख्ख्या गावाला तुझा त्रास आहे, त्या त्रास देणाऱ्या मुलांनी तुला त्रास दिला म्हटल्यानंतर किती मोठी गोष्ट आहे. हा
अहो त्रास आहे काय एवढं पण
मास्तर मास्तर चला पांडूच्या घरी जाऊ आपण.
बरं, चल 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 चल.
चल बाबा चल चल चल.
नका त्रास देऊ मास्तर, तुम्ही तर मोठे आहेत ना. नका काय म्हणू मास्तर, ते पोरग लहान आहे, हो काही
आहे बघा इकडे इकडे पांडू, इकडे तू.
काय झालं रे पांड्या? आणि तुम्ही सगळे आज इकडं कुठं?
अहो आम्हाला काय विचारताय, तुमच्या मुलाला विचारा.
काय केलं त्यानं आता?
काय केलं? अहो अख्ख्या गावाला त्रास देतोय तो, प्रत्येकाच्या नाकात दम आणलाय त्यांनी. काय सांगू आता.
अहो पोरग लहान आहे, काय चुकलं असेल तर मी माफी मागते बघा. काय आहे, त्याचा बाप एक तर इथं नसतो आणि मी दिवसभर कामधंदा करत फिरते पा, काहीतरी खोड्या करतो मग अशा. माफ करा, पण त्याने काही खोड्या केल्या असेल तर मी माफी मागते पा तुमची.
अहो ते सांगतो यांना, अहो लहान आहे ते पोरग, काय त्याला एवढं बरं
अहो मावशी, मला त्रास दिला असता तर चालला असतो, मास्तरांना.
काय आता मास्तरच्या बी खोड्या करायला लागला तू? मास्तरला बी सोडाय ना आता तू?
काय करू मग? कोण मला खेळायला घेत नाही. सगळी मुलं गावाला गेले, उन्हाळ्यात सुट्टीत गेले, मी एकटाच आहे. मला कोण फिरायला पण घेऊन नाही जात.
हाय का? अरे तुला फिरायला जायचं होतं तर मला सांगायचं. अरे येड्या, तुला लांब लांब घेऊन जातो ना फिरायला, एवढं काय टेन्शन घेतो तू?
वैदी वैदी वैदी, एक मिनिट, शांत व्हा, त्रागा करून घेऊ नका. त्याच्यावर तर चिडू अजिबात नका आणि मारूही नका. आता गोल्या कुमार म्हटला की ह्याला मी लांब कुठेतरी फिरायला नेतो. छान छान कल्पना आहे गोल्या कुमारची.
हा
जा, अवश्य जा, लांबचे पर्यटन स्थळाला जा, तिथं त्यांना भेट द्या, तिथल्या सगळ्या निसर्गाचा आनंद घ्या, गड किल्ले मंदिरं यांचा अभ्यास करा. पण त्याचबरोबर आपण जिथं राहतो त्याचा इतिहासही जाणून घ्या. तुम्ही आपल्या नगरला काही कमी समजू नका. अरे आपल्या नगरचा इतिहास खूप जुना आणि मनोरंजक असा आहे. आज आपल्या नगरचा 534वा वाढदिवस म्हणजेच स्थापना दिवस आहे.
आणि
आणि विशेष म्हणजे नगर हे असं एकमेव शहर आहे ज्याचा वाढदिवस साजरा केला जातो. हा.
बरोबर बोलले मास्तर तुम्ही.
आणि खबरदार, आजपासून मला मित्र नाही म्हणलास तर. अरे आम्ही आहोत ना तिघं मित्र तुझे.
वहिनी वहिनी वहिनी, ऐका ऐका ऐका, माझ्या डोक्यामध्ये ना एक कल्पना आली आहे. अनायसे याला सुट्टी आहे. जर आम्ही सगळ्यांनी मिळून ह्याला जर आपल्या नगरच्या दर्शनाला, पर्यटन स्थळाला जर नेलं तर तुमची काय हरकत आहे का?
नाही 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 नाही, माझे काहीच हरकत नाही. उलट तुम्ही लई चांगलं काम करताल बघा.
हो ना? तर मग बोला, गणपती बाप्पा.
सफर करू चला नगरी, सफर करू चला, सफर करू चला नगरी, सफर करू चला. या धडधडत्या काळजाची ही नगरी, या दरवळत्या श्वासांची ही नगरी. साद या वाऱ्याची ऐकू जरा, नव्या या क्षितिजावरती चालू जरा. सफर करू चला नगरी, सफर करू चला, सफर करू चला नगरी, सफर करू चला. धावपळीचे जग धडपडते, थांबू दे जरा वळणावरती. गडबडलेले मन थकलेले विसावू दे ना घेत सावली. साद या वाऱ्याची ऐकू जरा, नव्या या क्षितिजावरती चालू जरा. सफर करू चला नगरी, सफर करू चला, सफर करू चला नगरी, सफर करू चला, सफर करू चला नगरी, सफर करू चला.
राम राम मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना ते बटन दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran meva.